गणेश जयंतीनिमित्त आपण बनवूया तिळाचे मोदक. तीळ आणि शेंगदाणे छान असे भाजून घेतले. तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमधून बारीक केले. त्यामध्येच वेलची आणि गूळ टाकून परत ना एकदा बारीक केलं. आपण मिक्सरमधून तयार केलेल्या सारणामध्येच थोडेसे तीळ टाकले. हे झालं मोदकाचं सारण तयार. आणि त्यानंतर कणिक मळून घेतली. आमच्याकडे मोस्टली गव्हाच्या पिठाचेच मोदक तयार केले जातात आणि गव्हाच्या पिठाच्या मोदकाची स्टोरी पण मला ही आत्ताच कळाली. मला कळाली स्टोरी ही तुम्हाला पण सांगते. एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता. कुठलेच धान्य आपल्याकडे नव्हते. सुकडी हा लाल गहू भारताने आयात केला होता आणि तोच गहू त्यावेळी अमेरिकेमध्ये जनावरांना खाऊ घालत होते. प्रल्हाद शिंदे सरांचं एक गाणं आहे गणपतीचं, तुझी सुख करता तुझी दुःख हरता. त्या गाण्यात त्यांची एक लाईन आहे, नाव काढू नको तांदळाचे केले मोदक लाल गव्हाचे, अशी त्यांची लाईन आहे त्या गाण्यामध्ये. सरांचं गाणं ते खूप सुंदर आहे, एकदम छान गायलंय सरांनी. कुणाकुणाला ही स्टोरी माहिती आहे मला कमेंटमध्ये सांगा. चला मग तुम्ही पण बनवा तिळाचे मोदक. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जाता जाता लाईक आणि subscribe करा. बाय.